सोडा लत अंगडीला सोडा सोडा इथं ना मध्यभागी लूज सोडा वरती वर वर अंगडीला सोडा, माझ्या अंग टाकून द्या. हं, बस खाली.
नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र. आज आपल्याकडे नाशिकहून पेशंट आलेले आहे, तर त्यांना काय त्रास होता आणि ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना किती बरं वाटलंय, आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, काय त्रास होता तुम्हाला आमच्याकडे आले त्यावेळेस? तुम्हाला सायटिकाचा त्रास होता, किती वेदना होत्या तुम्हाला, म्हणजे काय व्हायचं चालताना वगैरे?
सायटिकाचा प्रॉब्लेम होता मला. खूप होत्या. चालताना उठताना खूप त्रास व्हायचा.
बरं, आज आपण फर्स्ट सेटिंग तुमची केली आहे, तर फर्स्ट सेटिंगमध्ये तुम्हाला किती आराम मिळाला आहे?
फर्स्ट सेटिंग साठ टक्के.
साठ टक्के. आणि किती वर्षाचा त्रास होता?
दोन हजार वीसपासून.
दोन हजार वीस म्हणजे पाच वर्ष पूर्ण झाले, बरोबर?
पाच वर्ष. हो,
पाच वर्षाचा त्रास त्यांना आज फर्स्ट सेटिंगमध्ये पन्नास ते साठ टक्के त्यांना आज रिलीफ मिळाले, बरोबर?
बरोबर.
तर काय सांगू शकता आमच्या ट्रीटमेंटबद्दल, आमच्या हॉस्पिटलबद्दल?
एकदम एकदम छान आहे.
ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
एकदम सुंदर वाटले मला.
तर ठीक आहे, नमस्कार. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र.